हॅलो, नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तारीख आहे 28 जानेवारी, रविवार आहे. सकाळचे वाजलेले आहेत 6:30 आणि अक्षरशः सुंदर असं वातावरण आहे. तुम्ही बघाल तर बॅकग्राऊंडला काय दिसतंय तर नदी. तर आम्ही आलोय आमच्या नदीवरती फिरायला. सकाळचं सुंदर वातावरण आहे. तर थंडी बऱ्यापैकी असते, परंतु आज आहे ना, आज खूप म्हणजे थंडी म्हणजे नाही सारखीच आहे. कधी जास्त कधी कमी अशा प्रकारे वातावरण सध्या आहे गावाकडे सुद्धा. म्हणजे परवाच्या दिवशी 26 जानेवारी, ओ my God, तर 26 जानेवारीच्या दिवशी ना एवढी थंडी होती की बाप रे बाप, अक्षरशः खूपच थंडी होती. परंतु काल पण थोडीशी कमी आणि त्यापेक्षा आज आणखी कमी थंडी झालेली आहे. तर उत्तर भारतामध्ये थंडी वाढत असताना इकडे आपल्याकडे थोडी थोडी कमी होत चाललेली आहे. पुन्हा वाढेल, उद्या परवा पुन्हा वाढेल थंडी. हा, तर अक्षरशः सुंदर वातावरण आहे. जेव्हा जेव्हा मला वेळ भेटतो ना तेव्हा वेळी मी नदीवरती अशा प्रकारे फिरायला येत असतो. तर आता सहसा जास्त यायला भेटत नाही, पण जेव्हा जेव्हा वेळ भेटतो तेव्हा मी नदीवरती येत असतो आणि खूप छान वाटतं. बघा इकडे आपण, तुम्ही शहरामध्ये असाल तर 3-4 वेळा मी पडणार होतो <laughs> नदीमधून क्रॉस करताना. तुम्ही आता शहरामध्ये असाल तर सगळे गाड्यांचे आवाज, सर्व खूप कसले कसले आवाज एकदम त्रास देत असतात, अक्षरशः कानाला त्रासदायक असतात. परंतु जर गावाला तुम्ही आलात तर इकडे अक्षरशः अशी नीरव शांतता आणि आवाज कसले तर पक्ष्यांचे, झुलझुलणाऱ्या नदीचे, ओढ्याचे आणि मंद झुळूक आली तर अशी वाऱ्यांचे, झाडांच्या सळसळीचे, तर असे आवाज ऐकायला मिळतात. आणि तुम्ही खरंच जर निसर्गप्रेमी असाल तर तुम्हाला या सगळ्यांशी बोलता सुद्धा येतं. हो, नक्कीच. तर या सगळ्यांशी तुम्हाला बोलता सुद्धा येतं. जर तुम्ही खरे निसर्ग प्रेमी असाल तर तुम्ही नक्कीच या सगळ्यांशी बोलू शकता. तर खूप छान वातावरण आहे, वा मस्त. तर हा हेच मला आमचा डो तुम्ही बघितला असाल कधी कधी, बऱ्याचदा मी इकडे पोहण्याचे व्हिडिओ बनवलेले आहेत. पुन्हा नदीवरती मासेमारी करण्याचे व्हिडिओ बनवलेले आहेत. त्यामुळे हा एरिया तुम्हाला कधी जे व्हिडिओ बघतात त्यांना माहिती असेल. तिथे कोणीतरी आहे.
तर इथे इकडे या बाजूला कोणतरी होतं, जोरजोरात पातेरी असे हे करत होतं, उलटत होतं, परंतु मी गेलो तर मला कोणी दिसलं नाही, माहीत नाही कोण होतं. इथे एक बोरीचं झाड आहे, तर बोरीच्या झाडावरती कोणी येत नाही, परंतु आता बोर आहे ती उलागलेली आहे. हा, हे बघा, बोरं थोडी थोडी पडलेली आहेत काही. हे बघा, मस्त आहे. जास्त गोड नाही पण खाण्यासारखं आहे. तर आता गावाकडे आहे ना बोरं वगैरे पिकायला लागलेली आहेत. खूप बोरांचा आता सीझन आहे, याच टायमामध्ये बोरं पिकतात. तर आम्ही लहान असताना खूप सारे बोरांना मिळून असे 5-6 जण मिळून इथे बोरांना जायचो, खूप मजा असायची त्यावेळी. आता कोणी बोरांना जाताना जास्त कुठे दिसतच नाहीत. इकडे बघा, हे एक झाड आहे ना, अक्षरशः कोथिंबीर असते ना तशा प्रकारचं आहे. बघा, हे बघा, सेम कोथिंबीर सारखं आहे. हा, किती मस्त छान दिसतंय, दिसायला भारी वाटतंय. बघा किती सुंदर. आता त्याचा मी वास बघूया कसा येतो. कोणतं तरी औषधी झाड असावं असं वाटतंय. हा, नक्कीच कुठलं तरी औषधी झाड असणार आहे. तर बरीच सारी अशी औषधी झाडं आहेत, वनस्पती आहेत, परंतु आपल्याला काही माहिती नाहीत. पूर्वी म्हातारी लोकं जी होती त्यांना बरीच सारी अशी गावठी झाडांची म्हणजे औषधं आहेत ती माहिती होती, परंतु आता आपल्याला काहीच माहिती नाही. जशी म्हातारी लोकं गेली तसं ते सर्व जे माहिती होती ती सुद्धा त्यांच्याबरोबर गेली. त्याचं कारण काय? कारण आपण आजी आजोबा लहान म्हणजे म्हातारी माणसं होती त्यांच्याबरोबर आपण वेळ घालवलाच नाही. तर त्यांच्याबरोबर जेव्हा वेळ घालवू, त्यांच्याबरोबर रानामध्ये शेतांमध्ये फिरू, तेव्हा कुठे आपल्याला ही माहिती मिळू शकते. परंतु तसं न केल्यामुळे ती माहिती आहे कुठेतरी कमी कमी होत गेली. तर हे थोडंसं वाईट वाटतं है ना. तर हे बघा, इकडे एक बोर आहे. हे बघा, हातावर मध्ये येतात एवढं, पण ही ना अजून कच्ची आहेत. बघा, ही बघा, बोरं भरपूर झालेली आहेत. हा जरा पिकलेला आहे, खाऊन बघूया.
राखट तुरट असा लागतोय. पिकायला पाहिजे. बऱ्यापैकी झाले तिच्यावरती. हो, आणि चांगले चढण्यासारखं पण आहे. जर तुम्ही गावाकडे आलात असं रानामध्ये सकाळचं फिरा, नक्कीच छान वाटेल. तर आता आपण आलोय, हे बघा इकडे आपण बांधण धरलेला होता, इकडे हुदा लावलेला, परंतु आता पाणी कमी झालंय नदीला. हे बघा तिथून पाणी खूप वाहायचं आणि इथे हुदा लावलेला असायचा, पण आता पाणी कमी झालं नदीला आणि सगळं सुका सुका दिसतंय बघा. पाणी खूपच कमी झालं. थोडीशी थंडी आहे, तर इथे आल्यानंतर थोडीशी मी शेकोटी पेटवलेली आहे. तर हे बघा शेकोटी पेटते आता. तर मित्रांनो पूर्वीच्या काळी आहे ना अशा प्रकारे घराघरांमध्ये परशे पेटवले जायचे गावाकडे. तर अशी थंडीच्या टाईममध्ये असा परसा पेटवायचा आणि वाटले सगळेजण बसून मस्तपैकी धग घेत बसायचं. तर आता गावाकडे हे परशे वगैरे कोणी पेटवतच नाही. जसं जसं काळ बदलत चालला आहे तसं तसं चेंजेस होत गेलं. परंतु त्यावेळी मला आठवतं आहे की आम्ही आमचे आजोबा अशा प्रकारे परसा पेटवायचे. त्यानंतरला आम्ही सकाळी सगळेजण उठलो की पहिल्यांदा आजोबा पेटवायची किंवा आजी उठली तर आजी पेटवायची आणि मग एक एक जाऊन त्या परशाच्या ठिकाणी बसायचो. जवळजवळ 1-1.5 तास थंडी जात नाही तोपर्यंत, आणि खूप मजा असायची. आजी बसलेली असायची, आजोबा, मग आम्ही कोणीतरी त्यांच्या पुढे जाऊन त्यांच्या कुशीमध्ये समोर जाऊन बसायचो आणि खूप साऱ्या मग गप्पा गोष्टी व्हायच्या. म्हणजे असेच 5-6 जणं लाईनमध्ये असे वाटले बसायचो, खूप मजा यायची, है ना. तुम्ही पण असा अनुभव घेतलेला असेल. तर आता तसं काही नाही, कारण का आता आजी आजोबा गावाकडे राहतात आणि मुलं असतात ते मुंबईला वगैरे राहतात, किंवा जरी मुंबईमध्ये असेल तर अशा प्रकारचा अनुभव घेता येत नाही. जसं काळ बदलला तसं तसं ते गायब झालं, ते सुटलेलं आहे. तर मगाशी मी म्हटलं ना की औषधं, ते झाड हे औषधी आहे, परंतु ते आपल्याला माहिती नाही. तर तेच हे जेव्हा आपण त्यावेळी आजी आजोबा यांच्याबरोबर वेळ घालवला तर आपल्याला त्यांच्याशी बोलता येत होतं आणि त्यांच्याकडून काही माहिती घेता येत होती. कारण का अशा ठिकाणी परशाच्या ठिकाणी जर बसलो 1-1.5 तास किंवा 2 तास तर मग तिथे खूप साऱ्या गोष्टी, बसून काय करणार, तर खूप साऱ्या गोष्टी सांगितल्या जायच्या, खूप सारी माहिती सांगितली जायची आजोबा आजीकडून. तर त्यामुळे अशा गोष्टी काही माहिती व्हायच्या. आणि रानामध्ये फिरायचो आजी आजोबांबरोबर, शेतामध्ये फिरायचो आई वडिलांबरोबर. त्यामुळे अशा साऱ्या खूप साऱ्या गोष्टी आहेत त्या माहिती व्हायच्या. परंतु आता ते कुठेतरी हरवलेलं आहे, हो की नाही? तुम्हाला पटत असेल, आहे ना? तर तुम्ही असा अनुभव घेतलेला असेल तर नक्की या व्हिडिओच्या खाली कमेंट्स करा आणि ते दिवस अनुभवलेले असतील तर तुम्ही खूपच धन्य आहात. तर आताच्या जमान्यामध्ये ते अनुभव अनुभवता येत नाहीत. खूप छान. आणि नदीवरती फिरण्याचा आनंद आहे ना, अक्षरशः जबरदस्त. काय पाहिजे आणखी? वाव. मोरांचा वगैरे, मोर ओरडत होते, पीकॉक. या बाजूला पलीकडे, नदीच्या पलीकडे ना खूप सारे असतात. तर यावेळी आहे ना, आमच्या बाजूचं गाव आहे चिंचघर, तर त्या गावातील प्राथमिक शाळेचं वनभोजन आहे, ते इकडे आले होतं. तर हे बघा, इकडे मस्तपैकी नदीवरती आंघोळ करायला आणि नदीच्या बाजूलाच इथे त्यांनी जेवण बनवलेलं. हे बघा इकडे इकडे आणि या बाजूला इथे मस्तपैकी सावली आहे झाडांची, इथे बसून त्यांनी भोजन केलेलं. हे बघा इथे. इथे मुलं क्रिकेट खेळायला येतात, इथे क्रिकेट खेळायला मुलं येतात. तर कोणी काय केलंय तुम्हाला दाखवतो. अक्षरशः दाखवण्यासारखं नाही आहे, परंतु हा म्हणजे किती विचित्र माणसं असतात ते बघा. इथे ही क्रिकेटची पिच आहे इकडे, आणि इथे बघा जिथे स्टंप लावतात तिथे बघा कोणीतरी टॉयलेट केलेलं आहे. बघा किती विचित्र माणसं आहेत. इथे कोणी खेळायला नको म्हणून. <laughs> माय गॉड, कोण हा असा माणूस असेल, गावातलाच असणार आहे. अशी माणसं मित्रांनो गावामध्ये सुद्धा असतात, तर त्यामुळे सावध राहा. आपलीच माणसं आपली मान कापतात. तर नक्कीच मित्रांनो, मला आता एक थोडंसं सिरियस, हां, तर बघा आता हा मुद्दा आला म्हणून, हा जो माणूस असेल ना भयानक असेल, म्हणजे त्याचा स्वभाव आहे ना, या माणसापासून नक्कीच सावध राहायला पाहिजे. या माणसावरती कधीच विश्वास ठेवू शकत नाही, म्हणजे कधीच नाही. हा माणूस विश्वासघात करणारा असेल, कोणी जो असेल तो खूप विचित्र आहे. आणि मला तुम्हाला सांगायचं आहे की नक्कीच आता हा विषय आला म्हणून सांगतो की आपण बघा बऱ्याचदा असं एकमेका म्हणजे आपला आपला समजून आपण मदत करतो एखाद्याला, समोरच्या माणसाला, नातेवाईक असेल तरी किंवा गावातील म्हणा किंवा आपल्या जवळचा माणूस असेल तर त्यांना मदत करतो. परंतु मित्रांनो ती माणसं एवढी भयानक विचित्र असतात की त्याची मुळीच म्हणजे जाणच नसते. तर असं कधी कधी वाटतं की आपण समोरच्या माणसाला मदत न केलेली बरी, तर आपण भलं आणि आपला कुटुंब भलं, असा प्रकारेच विचार केला पाहिजे. कारण का आजची दुनिया खूप बदललेली आहे. आपल्याला वाटतं की खूप समोरच्या माणसाला मदत करावी, परंतु समोरची व्यक्ती तशी असेलच अशी नाही. ते फक्त आपला फायदा करून घेतील आणि दुसऱ्या वेळी आपल्याच काटा काढतील, अशा प्रकारची माणसं असतात. तर अशा लोकांपासून सावध राहा आणि कोणाला मदत करायची असेल, कारण का आम्हीसुद्धा हे अनुभवलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला सांगतोय. जर तुम्हाला असा अनुभव नसेल आला तर नक्की सावध व्हा आणि एखाद्याला पैशाची मदत करताना नक्की विचारपूर्वक करा. कारण का आपण एखाद्या वेळी पैशाची मदत करतो, परंतु तो माणूस आपल्याला वेळेवरती देईल याची कोणतीही शाश्वती नसते. तर त्यामुळे <coughs> आपण एवढे मेहनतीने कमवलेले पैसे एखाद्याला देताना नक्कीच विचारपूर्वक द्या. तर हा एक मुद्दा आला त्यामुळे. तर नक्कीच या पिचवरती जो टॉयलेट करणारा माणूस आहे तो अक्षरशः गावातीलच असणार आहे कोणीतरी. आणि अशी विचित्र माणसं, तो विचित्र म्हणजे अक्षरशः जो कोणी असेल त्यापासून नक्कीच सावध राहायला पाहिजे. हा माणूस कधी दगा देऊ शकतो कोणालाही. तर बघा अशी माणसं गावाले, बघा अशी माणसं आपल्या गावामध्ये आहेत. हा आहेत, खूप आहेत, आपल्या शेजारी आजूबाजूला राहत असतात. आपल्याला वाटतात ती चांगले असतात, परंतु ती कधीच चांगली नसतात. कधी समोरच्याचं वाईट होईल असेच विचार करत असतात. तर त्यामुळे सावध. हा, तर बघा अशा प्रकारे आपण सकाळी फिरायला आलो होतो. सुंदर सकाळ, मस्त छान वाटतंय. हा निसर्ग, ही किलबिलणारी पाखरं, वाऱ्याची मंद झुळूक, थंडगार वारा, एकदम थंडी. वाव, छान छान, अगदी छान वाटतंय.
काय तिची.
ओ मोरे बाबा.
डुकरं येतात ना. खाली कुठे गेला होता?
ओ मोरे बाबा, घाबरलात?
आयला, राव, राव.
मोरे बाबा आलेत फाटी आणायला सकाळी सकाळी. हा, घाबरवली भरपूर.
कुठे गेला होता?
खाली नदीवरती फिरायला.
या टायमाला?
हो, मग सकाळचं. घाबरलात ना खूप?
काय इच्छा आहे?
हे डुकरं येतात ना, त्याच्यामुळे घाबरायला होते.
डुकरं भेटली होती काय तुम्हाला कधी अशी?
अरे हे खायचं मंगीलदार जातात ती आज ते झोपटाचं बैल सुटून गेले.
काय बोलता?
खरंच ती बैल रात्री तिकडं गोसाडी आपल्या पिंपळकरणीकडे गेले.
हो, बैल सुटले?
सुटले.
दाबे वगैरे तोडलं?
मग.
डुकरान मुलं?
मग पाठीकडे खडबडायला लागले की ते थांबणार आहेत.
घाबरली.
मग.
मोरे बाबांनी गोयला बनवलाय. हे बा, इकडे आमचं काजूचं कंपाऊंड आहे, बघायला आलो होतो, साफ करायचं राहिलंय. कलमा अजून काय मोहरली नाहीत.
नाही, आता आता मोहरतील.
खांद्यावरती घेता?
मी खांद्यावर, मला ते डुकरं नाही जमत.
हा बांधला असता तर मी घेतला असता.
कोण आळ्यावरती नाही जात आता.
जातो. आज सुट्टी ना?
आज रविवार आहे ना.
आज रविवार सुट्टी, आलो नदीवरती फिरायला. जरा बरं वाटतं ना नदीवरती, आणि व्हिडिओ पण व्हिडिओमध्ये दाखवायला सर्वांना. तर बघा, मोरे बाबा सकाळ सकाळी फाट्यानं आले. तर खूप छान वाटलं नदीवरती फिरताना, खूप सारी मजा आली. तर गावाकडे आता सुंदर असं वातावरण आहे, थंडी आहे, मजा येते फिरताना. मोरे बाबा, परसा पेटवता की नाही?
आता भेटवतात तर.
पेटवता?
मग.
अच्छा, तर बघा, जे वयस्कर लोक आहेत त्यांच्या घरीच कुठेतरी परसा पेटवला जातो आहे ना बाबा?
हा.
पहिला नाही प्रत्येकाच्या घरोघरी थंडीमध्ये, पण आता नाही, ते राहिलं नाही, दिवस ते गेले.
मग. अरे हायफाय करायला लागलो.
हां, हायफाय घरांमध्ये परसा कुठे पेटवणार?
मग.
हा, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. तर अशीच भेटत राहू आपण गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर नक्की तुम्ही तुमच्या ज्या जुन्या आठवणी असतील त्या व्हिडिओच्या खाली नक्की कमेंट्स करा. तर अशीच भेटत राहू आपण गावाकडच्या व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. तर मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा. चला तर बाय. मोरे बाबा, बघा तुम्ही पण करा बाय, बघतायत लोक.
हा. बाय. हा.
हा.
<laughs>